नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र आता या मालिकेबाबत प्रेक्षकांनी एक मोठी तक्रार केली आहे. मागील काही दिवसांपासून या मालिकेत आपल्याला फक्त शिवा आणि सीताई यांचेच सीन्स दाखवले जात आहेत. सीताईने शिवाचा स्वीकार केल्यापासून आशू आणि शिवाचे भाग खूपच कमी केले आहेत, तर फक्त सीताई आणि शिवा यांचेच भाग जास्त दाखवले जात आहेत. त्यामुळे प्रेक्षकांनी ही गोष्ट आता नोटीस केली आहे आणि प्रेक्षकांनी वाहिनीकडे या संदर्भात नाराजीही व्यक्त केली आहे. कीर्ती, दिव्या, सुहास यांची कारस्थानं काही संपत नाहीयेत आणि आशू शिवाचे भाग आता खूपच कमी होत चालले आहेत. यस, बरोबर आहे, आशू आणि शिवाचे सीन्स आता नाही दाखवत. आशू आणि शिवाचे सीन्स दाखवत जा, अशी मालिका बोर करू नका. आम्हाला त्यांची केमिस्ट्री पाहायला खूप आवडते, त्यामुळे प्लीज त्यांचे सीन्सही दाखवत जा, अशा कमेंट करत प्रेक्षकांनी शिवा मालिकेबाबत तक्रार केली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, शिवा आणि आशूचे भाग आता कमी दाखवले जात आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.